यानंतर खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये नेहमीच आम्ही सर्व गणेश भाऊंचे आणि दादांचे मित्र मानत असतो की एकाच नाण्याच्या दोन बाजू, छापा आणि काटा, म्हणजे गणेश भाऊ आणि सत्यशील दादा. खरं तर दादांनी मागाशी प्रास्ताविक केलं, परंतु सगळ्यांची इच्छा आहे की गणेश भाऊंचे जिवलग मित्र आदरणीय विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी भाऊंना शुभेच्छा द्याव्यात.
आज या ठिकाणी गणेश भाऊंच्या वाढदिवसानिमित्तानं आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. खरं तर आता मी काय बोलायचं, गणेशभाऊ माझ्या एवढा कोणालाच माहीत नाही, कारण तो माझा एकदम जवळचा मित्र आहे आणि मित्राबद्दलचं बोलायचं म्हटल्यानंतर ते सगळं तुम्हाला कळल, त्याच्यामुळं मी जास्त बोलणार नाही. खरं तर गणेशभाऊ म्हणजे एक जीवाला जीव देणारा एक मित्र आहे. तो काम किती केलं, काय केलं हे सगळ्यांना ज्ञातच आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं का रात्री 2 वाजता जरी गणेश भाऊला फोन केला की अडचण आली तर गणेश भाऊ सगळ्या मित्रांसाठी त्या ठिकाणी उभा असतो. अनेक गोष्टी गणेश भाऊंच्या जीवनामध्ये घडल्यात, अनेक स्ट्रगल केले, अनेक गोष्टींमधून त्याला संघर्ष करायला लागला, पर तो संघर्ष पार करून खरं तर त्यांनी ही वाटचाल केलेली आहे. त्यांना वहिनींनी साथ दिली. खरं तर जगनदादा आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक, खरं तर त्यांचा कायम मार्गदर्शन त्या ठिकाणी आलं, त्यांचा आशीर्वाद त्या ठिकाणी आला, आईचा आशीर्वाद खरं तर गणेश भाऊला त्या ठिकाणी मिळाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांच्या साथीमुळं गणेश भाऊ आजपर्यंत इथपर्यंत पोहोचला. आणि या ट्रस्टचा अध्यक्ष झाल्यानंतर खरं तर या जुन्नर तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही, तर पूर्ण या देशामध्ये अतिशय म्हणजे त्या ठिकाणी आजही आम्हाला जर महाराष्ट्र सोडून कुठं जर गेलो, काही अडचण जर आली तर गणेश भाऊंना फोन करायला लागतो आणि गणेश भाऊचा कोण ना कोणतरी मित्र त्या ठिकाणी सापडतो आणि अशा मित्राचा हा या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय. मी गणेश भाऊला सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि अजूनही मला असं वाटतं की गणेश भाऊ तुम्ही 30-31 वर्षाचे, मला वाटतं 31 वर्षाचा गणेश भाऊ आता झालेला आहे, तो चुकून त्या ठिकाणी आकडा चुकून आलेला आहे तो त्याच्यावरचा, तो बदलून घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. यानंतर तर भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी विनंती करतो. ओतूर पोलीस स्टेशनचे API आदरणीय सचिनजी कांडगे साहेबांना विनंती असेल, आपण या ठिकाणी भाऊंना शुभेच्छा द्याव्यात. आदरणीय सचिनजी कांडगे साहेब.
जास्त वेळ घेत नाही मी, एका मिनिटात उरकतो, सर्वांना जास्त बोलायचं आहे. तर आजचा जो कार्यक्रम आहे तो आपले सर्वांचे लाडके गणेशभाऊ कवडे आणि माझे आवडते मित्र, एकदम बेस्ट फ्रेंड गणेशभाऊ कवडे यांना मी शुभेच्छा देतो. आता त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मी एकच सांगतो की आपण एवढे अष्टविनायक गणपती, सगळे अष्टविनायक गणपती आपण सर्वजण फिरतो. आपल्या ओझर गावामध्ये जर मला एक जरी कचऱ्याचा जर कुठं जर दिसला तुम्हाला तर तुम्ही मला शोधून दाखवायचं, एवढं त्यांनी मेंटेन केलेलं आहे. One of the best man ह्याच्यामध्ये जे आपले ट्रस्टीचे अध्यक्ष आहेत, एवढं मी त्यांचं कौतुक करतो. आणि ते माझे मित्र मला आता इथं आलेलं एक वर्ष झालं, अगोदरपासूनच माझे गणेश भाऊ मित्र आहेत आणि त्यांचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. तर त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. आदरणीय कणके साहेबांच्या शुभेच्छा ठिकाणी आलेल्या आहेत. दरम्यानच्या काळात कार्यक्रमाच्या निमित्तानं आळेफाटा पोलीस स्टेशनचे API आदरणीय नलावडे साहेबांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर ओतूर गावचे उपसरपंच प्रेमानंदजी अस्वार आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. यानंतर भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी विनंती करतो आदरणीय नलावडे साहेब. खरं तर या ठिकाणी आपण उपस्थित झाला, आपलं पुन्हा एकदा स्वागत. आदरणीय नलावडे साहेबांना विनंती असेल आपण शुभेच्छा द्याव्यात.
जय हिंद. माझं खूप भाग्य आहे की या अष्टविनायक गणपतीचे ट्रस्टी सगळ्यांचे लाडके गणेश भाऊ यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी एवढे सगळे मान्यवर असताना मला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी बोलवलं. मी त्यांचा आभारी आहे. त्यांनी एक आदर्श गणपतीचा अध्यक्ष कसा असावा त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण मी एक वर्षभर पाहतोय आणि यापूर्वीही त्यांचा तो नम्रपणा आहे, तो नम्रपणा आमच्याही अंगी यावा अशी मी गणपतीचरणी विनम्र प्रार्थना करतो. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे आणि त्यांच्याकडून अशीच जनतेची सेवा होऊ दे ही गणपतीचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. नलावडे साहेबांच्या शुभेच्छा ठिकाणी भावना आलेल्या आहेत. यानंतर शुभेच्छेसाठी विनंती करतो जुन्नर तालुक्याचे तहसीलदार आदरणीय रवींद्रजी सबनीस साहेबांना विनंती असेल आपण या ठिकाणी आदरणीय गणेश भाऊंना शुभेच्छा द्याव्यात.
व्यासपीठावरील सन्माननीय आणि सर्वच ज्यांच्या शुभचिंतनासाठी जमले ते आमचे लाडके गणेश भाऊ, गणेश भाऊ कवडे यांना जेव्हापासून बघतो तेव्हा एकाच शब्दात सांगेन की उत्साहाचा सळसळता झरा असं त्यांचं वर्णन करता येईल. कारण मी जेव्हापासून या तालुक्यात आहे, प्रत्येक महिन्यात, प्रत्येक 2-4 महिन्यांनी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी त्यांच्या चालू आहे. सगळ्यात जास्त वेळा मी या सभागृहात आलो वेगवेगळे कार्यक्रम बघायला. जुन्नर तालुक्यात खूप विविधतेनं नटलेल्या एका तालुक्यामध्ये अतिशय वेगवेगळे उपक्रम त्यांनी अतिशय ताकदीनं सादर केले. देवस्थानच्या उभारणीमध्ये, तिथल्या वाटचालीमध्ये नक्कीच त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. मग ती मंगळवारची आरती सुरू केली त्यांनी, गंगेची आरती आहे, हेलिकॉप्टर राईड आहे आणि नक्कीच त्यांच्या नेतृत्वाखाली हे देवस्थान आणि आपला तालुका नक्कीच पुढं या देवस्थानाचं नाव घेऊन जाईल असं आशा मला वाटते. गणेश भाऊंना भावी काळात देखील त्यांच्याकडून विविध अशीच कार्य घडत राहोत ही गणेशचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. आदरणीय तहसीलदार साहेबांच्या शुभेच्छा ठिकाणी भाऊंना आलेल्या आहेत. यानंतर शुभेच्छा देण्यासाठी विनंती करतो जुन्नर तालुक्याचे DYSP आदरणीय रवींद्रजी चौधर साहेब. विनंती आहे साहेबांना आपण या ठिकाणी गणेश भाऊ कवडे यांना अभिष्टचिंतनपर शुभेच्छा द्याव्यात. आदरणीय DYSP Ravindraji Chaudhar साहेब.
जय हिंद. सर्वांना या कार्यक्रमाबद्दल आपण आलात त्याचे शुभेच्छुक आहात तुम्ही. त्याचप्रमाणे आमचे गणेश भाऊ हे सातत्याने पोलीस डिपार्टमेंटला नेहमी मदत करतात आणि आमचं त्यांच्याशी स्नेहाचं नातं आहे आणि आज ते 40व्या वर्षामध्ये पदार्पण करतात. त्यांच्या पुढील भविष्य आयुष्यामध्ये शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द मनोगत संपवतो.
धन्यवाद साहेब.